भावांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, जे की आपण आज रानात चाललेलो आहे. तर आज का नाही आपण पहिल्यांदा तर रानात आलेलो आहे. त्यानंतर आपण का नाही ॲटो चालू केला. ॲटो चालू केल्यानंतर का नाही आता आपण थोडा वेळ थांबूया. जेव्हा आपली मोटर जी आहे स्टार्टर उचली त्यावेळेसला म्हणायचं आपली जी मोटर आहे ती चालू झालेली आहे. अजूनपर्यंत तर काय उचललेला नाही, पण आता फायनली मला असं वाटतं हे उचलेल. जे की भावांनो बहुतेक मला असं वाटतं आता उचल उचलला भावांनो. त्यानंतर का नाही आपण बघूया आपलं जे मोटरने पाणी वडलं आहे का नाही. तर पाणी वडलेलं आहे, एकदम पाणी गळत आहे, जे की तुम्ही बघू शकता. आपला इथला ऊस गेला होता. त्यानंतर म्हटलं मोटर पाणी किती मारते ते चेक करा. जे की मोटर खूपच जास्त पाणी मारत आहे, जे की तुम्ही बघू शकता. त्यानंतर का नाही म्हणलं पाणी यायला किती वेळ लागतो. तर फायनली आपला जो सरीवर कांदा लावला होता तर त्या वावरात का नाही पाणी आलेलं आहे फायनली. त्यानंतर का नाही जरा म्हणलं थोडा वेळ जरा तुम्हाला थोडी साईडचे वगैरे लोकेशन दाखवू. त्यामुळं त्यानंतर म्हटलं जरा वाफा वगैरे कसा भिजला आहे ते सुद्धा दाखव दाखवावं. जे की आपला वाफा जो आहे एकदम फुल झालेला आहे. त्यानंतर आपण का नाही आता वाल चालू करूया, जे की मोटर खूपच जास्तच पाणी मारत आहे. त्यानंतर आपण थोडा वाल चालू केला आहे, म्हणजे का तर आपलं जे पाणी आहे ती मोटर थोडी कमी मारेल. आणि त्यानंतर फायनली जे हे मोटर इकडं निमी आणि तिकडं चालू झालेली आहे. म्हणजे वाल चालू केल्यामुळं दोन्ही साईडला जे आहे पाणी चालू चालू आहे, उसावी आणि ह्याच्यावर कांद्यावर बी. जे की तुम्ही बघू शकता पाणी खूप कमी मारत आहे मोटर. त्यानंतर तुम्हाला दाखवा म्हणलं जरा की आपले जे कांदे आहेत ते कसा आहे आणि कसा भिजला आहे. त्यानंतर आपली जी आय आहे ते आलेली आहे, म्हणजे मदर, की त्यांनी सांगितले की वाल बंद कर आणि जो आपला जो ह्याच्याकडे जे पाणी घे आपल्याला जे टॅमॅटो लावायचे तिकडे, जो काही आपण वाल बंद करून का नाही आता आपण इकडे टॅमॅटो घेऊया. म्हणजे पहिलं तर आपल्याला टॅमॅटोला वाल चालू करायला लागेल, तरच आपल्याला तिकडला वाल बंद करता येईल. जो काही आपण टॅमॅटोला वाल चालू केलेला आहे, पण मला असं वाटतं जास्त गरज नाही आपल्याला त्या तिकडला जो कांद्याकुला जो आहे वाल चालू करा सॉरी बंद करायचा. जे बघू शकता मिरची आणि आपण टॅमॅटोचं रोप आणलेलं आहे, म्हणजे दोनच ट्री कमी पडत होतं भावांनो, जे की आपली मदर आणि जे सिस्टर आहे ते लावत आहे, जे की तुम्ही बघू शकता. त्यानंतर जरा म्हटलं तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवा आपले जे कांदे ते सॉरी टॅमॅटोचे जे रोपटं आहे ते कसं आहे ते भावांनो मला थोडं समजून घ्या की आपला जो आपण थोडं गुंततोय बोलण्यात. जे की म्हणलं हे जो वाल आहे ना तो कधीच बंद होत नाही. त्यामुळं का नाही म्हटलं जरा उकरून थोडंसं मेहनत करून का नाही आपण एकदम त्याला कायमचं बंद करून टाकूया, म्हणजे पाणी अजिबात गळणार नाही. जे की तुम्ही बघू शकता आपण पहिल्यांदा चालू करताना ना तिथून थोडं थोडं पाणी थेंबे थेंबे सांडत होतं, अजून बी गळतंय तिथून पाणी थोडं, पण फायनली आपण का नाही क्लिअर करून टाकलेलं आहे आणि पाणी गळायचं बंद केलेलं आहे. पण भावांनो कसं होतं की पाणी वाचवायलाच लागतं शेवटी, पाणी वाचवाच, कारण पाणी खूप अमूल्य असतं आपल्यासाठी. जो की आपला जो वाफा आहे तो एक राहिला होता तो आपण भिजून घेतला. त्यानंतर का नाही जरा म्हणलं तुम्हाला दाखवू पाटातनं पाणी खाली चाललेलं, जे की तुम्ही बघू शकता एकदम पाटातनं खाली. आणि शेवटी बारा देऊन टाकला आपण, म्हणजे इकडं ते तो ते जे खालचं जे रान आहे ते भिजवायचं झालेलं आहे. त्यानंतर म्हणलं जरा वरचं रान भिजवून घ्यावं कांद्याचं, म्हणजे कसं दोन्ही बी रान भिजून घेतलं की जे की फायनली तर झालेलं आहे रान भिजवायचं.
तर त्यानंतर म्हटलं तुम्हाला दाखवा जरा कसं वगैरे. आणि गेली आहे लाईट जी आहे ती गेलेली आहे, त्यामुळे आपल्याला थोडासा वेटिंग करावं लागेल, म्हणजे थोडासा वे काय म्हणते त्याला, थोडा वेळ पाहावा लागेल. त्यानंतरच आपली लाईट आली की आपण घेऊया लगेच भिजवायचं सुरू करूया. जे की लाईट आलेली आहे त्यानंतर आपला वाफा जो आहे तो भिजवायचा झालेला आहे. सॉरी भावांनो, जो की मी तुम्हाला दाखवला नाही. आणि आता आपण खाल्ल्या वावरात पाणी सोडून दिलेलं आहे, तिथून पाणी बाहेर जात नाही. Thanks for watching, thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.